माती आखाडा एक ना, ठीक आहे. पैलवान अजयजी आजबे यांचंही सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती 2025 चौथ्या दिवसाचे पहिले सत्राला सुरुवात.
ब्लू येवले सर, तिथं इथं समोर तिथं दोनच कोच, दोनच.
सर्वांचे अहिल्यानगर कुस्ती संघाच्या वतीने
Challenge 1, red 4 points.
अध्यक्ष आमदार संग्राम भैया अरुणकाका जगताप यांच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांचे वतीने सहर्ष स्वागत आहे. वस्ताद युवराज भाऊ करंजुले यांचे सहर्ष स्वागत आहे.
Red 4, blue reversal 1.
चालू कुस्तीनंतर सौरभ मराठे अहिल्यानगर विरुद्ध ऐसान शेख छत्रपती संभाजीनगर तयार राहायचा आहे. सौरभ मराठे अहिल्यानगर लाल पट्टी, ऐसान शेख छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा आहे. माती आखाडा क्रमांक 2 वरती 74 किलो माती विभागामधल्या प्रेक्षणीय लढती चालू आहेत.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य व उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान युवराज करंजुले यांचे देखील हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहा. 92 किलो माती विभाग, अंगद गुलगुले पुणे जिल्हा लाल पट्टी में तयार राहायचं आहे. रणजित राजमाने सातारा निळ्या पट्टी में तयार राहा. प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टी, सचिन मुळे सोलापूर निळी पट्टी तयार राहा.
चालू कुस्तीनंतर सौरभ मराठे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार व्हा. ऐसान शेख छत्रपती संभाजीनगर निळ्या पट्ट्यामध्ये तयार व्हा. झाली कुस्ती 12-2 झाली की.
घेतलं ना एका कुस्ती लावूनच पाठवायचं.
संपलेल्या कुस्तीमध्ये अनुप पाटील कोल्हापूर शहर लाल पट्टी
पुढील कुस्ती लावण्यासाठी मी पैलवानांना आणि मान्यवरांना आमंत्रित करीत आहोत.
विजय.
धनाजी पाटील आटकेकर, संग्राम पाटील, योगेश गोमाळे, कृष्णकांत फरंगे.
संपलेल्या कुस्तीमध्ये अनुप पाटील कोल्हापूर शहर विजय.